नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आता बकासूर कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसेल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मागचा मैदान म्हणजे 19 तारखेला कटफल केसरीचं कटफल केसरी मैदानामध्ये आपला बकासूर आपल्याला पळताना दिसला होता. तिथे पैरा होता पोपटरावसोबत. चांगल्या रीतीनं गटपास झाली होती गाडी आणि सेमीला हार झाली होती. मित्रांनो, सेमीला काय घडलं? मध्यापर्यंत बकासूर आणि पोपटरावची गाडी आपल्याला पुढे दिसत होती. नंतर निकाल रेषेवर आपल्याला स्पीड कमी दिसला. त्याचं एकमेव कारण म्हणजे पोपटरावच्या पायाला दुखापत झाली. जर पायाला दुखापत नसती झाली तर नक्कीच आपल्या बकासूरने गट पास करून दाखवला असता. पण असो मित्रांनो, होतो कधी कधी हार. आता आपला बकासूर कोणत्या मैदानात दिसेल तर जाणून घेऊया. वार बुधवार, दिनांक 22 जानेवारी रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं नाव आहे यमाई केसरी. श्री यमाई देवी यात्रेनिमित्त मौजे औंध येथे हे मैदान भरवलेलं आहे. या मैदानाचं ठिकाण आहे सरकारी मला खरशिंगे रोड, औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. मित्रांनो, या मैदानासाठी आपला बकासूर 100% सज्ज झालेला आहे. इथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 71, तृतीय 51 असे मित्रांनो बक्षीस आहेत. महत्त्वाचं म्हणजे नामांकित यमाई केसरीचं मैदान असल्यामुळे येथे आपला बकासूर 100% पलताना दिसणार आहे. वाट पाहावी लागेल 22 तारखेची. धन्यवाद मित्रांनो.